हाय गाईस, तुमचा स्वागत आहे Jatin Phadke चॅनलवरती. सार्थक पाटीलच्या आलो आम्ही आता. कुठे जाऊ सार्थक आपण आता?
गाडेश्वर. गाडेश्वर नाही तर माची जाऊ कुठे?
गाडी शोधला झालं, गाडी शोधला झालो नक्की. आमचा नक्की नाही प्लॅन, तरी पण जाऊ कुठे आज.
यानं दमदे, यानं दमदे, यानं दमदे.
ए येऊ का तुम्हाला? येऊ का? ते बा आयुष ना हाय कर, हाय हाय गाईज बोल ना. सार्थकचा दुसरा भाऊ.
जिम करते हा म्हातारा.
जाऊ कुठे?
पोरींचा लाडका Jatin Phadke.
असला पोरींचा लाडका एक पोर पटत नाही शिवाय.
अरे तुझं झालं नाही, चालले कुठे झालं नाही?
आणि आता गाडी शोधल्या चाललेलो.
चला नाही आपल्या घ्यायला आलतो तिथं सराव नाही. चला आणि पावडं बिवडं लावून मोकळा झाला.
क्रीम लागली.
ए थांब, मला मधून बसू दे ना. पाटत माझी. चल जाऊ पेट्रोल टाकायला मस्त पैकी. तिथे जात नाही, काय बोला जात. आम्ही चालले आता पुढे थांबला पुढे पण पावाला मस्तपैकी गाडी सोडला. हे बघा मस्त पावाला आला. डाकरा डाकरा मरणी डाकरांच्या आईला तर पारा बिरा तो. तिकडे बघा गाडी कुठं आणली आई. हे पाणी बिणी वाटलं नाही लावली.
या Jatin Phadke.
हे नको फेकू इकू नको.
आता इथं थोडीशी मजा करू, मग आम्ही निघू. आम्ही सगळ्यांना नाश्ते गावात आलो होता डायरेक्ट गाडी टावर वाडीच्या पुढं.
आयुष काय आहे? काय आयुष? आयुष काय आहे?
गाडी चप्पल गेली माझी.
काही चप्पल गेली.
ए ब्लॉग दाखव आहे काही.
आहे गाईज, इथं नाही फडके बाबा मासे चोरताना, मासे पकडताना नाही माणूस बघतो तो. ए ए नाही माणूस बघतो थांब. आता आम्ही निघू जरा डायमंड. इथं Jatin Phadke मरत. चला आता डायरेक्ट जाऊ. मार.
तर पूर्ण डॉक्टर जायची मी पण टाकतो कशी, मी पण मी पण माझी होणार नाही.
गाय जे उरी टाकताना हेर झाल्या ने सगळं चौघ चौघ हेर झाल्या. आम्ही दोघं थांबलो बाहेर. हे झाले चौघ हेर.
जतीन.
आयचं.
तुम्ही बघू शकता थंडी लागतं आता, थंडी लागायला लागली जाय नाही आता. इकडे बघा यांचं काय चाललंय. हे घ्या पाणी, तुम्ही बघू शकता. त्यांच्या त्यांनी साडेपाच वाजले. चला काय आम्ही चाललो आता घरी. हे काय मान या आम्ही
नाही माझे ना भिजल्या माझ्याच असतं ना रे.
जो आई बघू शकता
मासा जर.
माझ्याच वरता डायरेक्ट. चला काय आता
किती मासा भेटलं
नाही ए किती भेटलं? सार्थक पाटील बघू शकता तुम्ही. चला काही आता मस्त की मासे इथं घेतो ना, जेवायला बनवणं का मला जेवायला तरी येतील. तुम्ही अशी का आम्ही घरी बिरी आलो मस्तपैकी. गाडीची आहे ना बघू शकता किती लागले मस्तपैकी मारले गाडी. ब्लॉग एंड करतो मी. झोपता आता बस झाला त्या आईला कंटाळा आला. पनवेलच्या आलो मगाशी, पनवेलला ब्लॉग पण नाही केला आणि तसंच आलो मी. आणि लय ट्रॅफिक होती आणि तिघा तिघा गेलो गाडीवर म्हणून ब्लॉग करताना आला. चला गुड नाईट, बाय बाय.